आज आपण डाळ तांदूळ न भिजवता, सोडा इनो न वापरता झटपट अशी आंबोळी आणि उत्तपम कसा करता येईल ते पाहणार आहोत. एकदम जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी आपली ही आंबोळी तयार झाली, तुम्ही इथे बघू शकता. वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप एवढं तांदळाचं पीठ घेतले. जे पीठ आपण भाकरीसाठी घेतो तेच हे पीठ आहे. त्यामध्ये सेम कपाने मी पाव कप एवढा बारीक रवा घेतला आहे. तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही रवा घेऊ शकता. 1 चमचा आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनमुळे डोशाला चव छान येते, म्हणून मी फक्त 1 चमचाच ह्यामध्ये बेसन घालून घेतलं आहे. रवा बेसन आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर सेम कपानेच मी पाव कप एवढं दही घेतलेलं आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी कप, पेला, वाटी काहीही घेऊ शकता, म्हणजे तुमचं प्रमाण जे आहे ते चुकणार नाही. मी इथे पाव कप एवढं दही घालून घेतले. मी इथे दही घेतले, त्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. दही घालून आपल्याला पहिलं ते मिक्स करायचं आहे. ज्या कपाने दही घेतलं होतं त्याच कपामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. कपाला लागलेलं दही असतं ते सुद्धा वाया जात नाही. आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं डोस्याचं बॅटर असतं तसंच आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. मी इथे थोडं थोडं पाणी घालून छान स्मूथ असं बॅटर तयार करून घेतले, तुम्ही इथे पाहू शकता. 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलंय. मीठ घालताना दाखवायचं राहून गेले त्याबद्दल सॉरी. तुम्ही यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या. आपल्याला इतपत असं हे सैल ठेवायचं आहे. आपल्याला आता हे झाकून फक्त 5 मिनटं ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त हे झाकून ठेवू नका. 5 मिनिटातच आपला रवा जो आहे तो छान फुलून येईल. मी यामध्ये सोडा इनो काहीही घालणार नाही, तर सोडा इनो न घालता आपण ह्याचे आंबोळ्या आणि उत्तपम करणार आहोत. 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनिटात आपला रवासुद्धा छान या पिठामध्ये फुलून आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. इतपतच आपल्याला हे पीठ सैल ठेवायचं, ह्यापेक्षा जास्त सैल नाही करायचं. हे पीठ भिजवण्यासाठी मी 2 कप एवढं पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडंसं पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. तवा पण मी चांगला गरम करून घेतलाय. थोडंसं पाणी घालून मी एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे, म्हणजे तव्याचं तापमान आहे ते कमी होईल. तर इथे आता आपल्याला ह्यावरती जे बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. मी 1.5 चमचा एवढं हे बॅटर ह्यावरती घालून घेतले आणि हलक्या हाताने लहान मोठा तुम्हाला ज्या साईजमध्ये करायचं आहे तेवढं तुम्ही हे पसरवून घ्या. तुम्ही बघाल तर लगेचच ह्याला छान अशी जाळी यायला लागलेली आहे आणि हे डोसे खूप मऊ लुसलुशीत असे झटपट तयार होतात. इथे आता एका साईडने छान गॅस फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनटं छान शेकवून घ्यायचं आहे. आंबोळी वरच्या साईडने कोरडी झाली की तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीने काहीही लावू शकता.
आंबोळीच्या कडा ज्या आहेत त्या थोड्याशा अशा लूज करून आपल्याला ही आंबोळी दुसऱ्या साईडने सुद्धा छान शेकवून घ्यायची. आपण आंबोळी करण्यासाठी ह्या पिठामध्ये सोडा, इनो काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तुम्ही बघाल तर किती छान रंग आणि जाळी आपल्या आंबोळीला आलेली आहे. डाळ तांदूळ न भिजवता झटपट आपली इथे आंबोळी तयार झाली. दुसऱ्या साईडने सुद्धा छान शेकला गेलाय. आपल्याला दोन्ही साईडनी ही आंबोळी छान शेकवायची, अजिबात ती कुठूनच कच्ची राहिली नाही पाहिजे. शेकताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला हा शेकवायचा आहे. इथे आता आपण त्याच पिठापासून आंबोळी करणार आहोत. तर त्यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घालून घेतली. अर्धा इंच आलं किसून घालायचं आहे. आलं किसून घातल्यामुळे उत्तपमला चव खूप छान येते. 2 चमचे एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आपल्याला हे पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसे आपण आंबोळी घातली तसाच आपल्याला ह्या पिठापासून आता उत्तपम घालून घ्यायचा आहे. उत्तपम घालताना थोडंसं तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे आता बघाल तर अगदी छान आपली मिरची, कोथिंबीर, आलं आपलं मिक्स झालेलं आहे. मी इथे तव्याला अगदी जरासंच तेल लावून घेतलं आहे. जास्त तेल नाही लागत, अगदी कमी तेलामध्येच आपले उत्तपम तयार होतात. आता आपल्याला 1 ते 1.5 पळी एवढंच बॅटर ह्यावरती घालून घ्यायचं आहे. हलक्या हातावरती आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. उत्तपम थोडेसे जाडच असतात म्हणून आपल्याला हे थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. वरती आपल्याला कांदा, टोमॅटो घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला पलित्याने हलक्या हातावरती दाबून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दुसऱ्या साईडने जेव्हा हे शेकवणार उत्तपम तेव्हा ते निघणार नाही, म्हणून हलक्या हातावरतीच आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. झाकण न ठेवताच गॅसची फ्लेम मध्यम करून 5 ते 6 मिनटं आपल्याला छान शेकवून घ्यायचं आहे. वरच्या साईडने पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावून घ्या. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवून घेऊया. पहिला आपल्याला कडा ज्या आहेत त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने हा शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही हे पीठ तयार केल्यानंतर जास्त वेळ ठेवू नका, अगदी 5 मिनिटंच झाकून ठेवा आणि लगेच तुम्ही तुमच्या आवडीनुसार आंबोळी किंवा उत्तपम ह्या पिठापासून करू शकता. अगदी घरच्या साहित्यात झटपट आणि पौष्टिक असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ते जवळून पाहू शकता किती छान रंग आणि जाळी आपल्या आंबोळीला आलेली आहे आणि किती मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. भेटूया पुन्हा असे लवकरच साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.